धामणगाव रेल्वे येथे महसूल सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आले आहे छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिर. नागरिकांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ एका छताखाली देण्यासाठी हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला.
धामणगाव रेल्वे येथील तहसील कार्यालय सभागृहात महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस निमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा मुख्य उद्देश नागरिकांना शासनाच्या विविध सेवा आणि योजनांचा लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे हा होता. यावेळी पारधी आणि वडार समाजातील बांधवांना जात प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. आरोग्य विभागाने मोफत तपासण्या आणि औषधोपचार शिबिर घेतले. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटपासाठी रॉयल्टीचे वितरण करण्यात आले. तसेच संजय गांधी योजना आणि नैसर्गिक आपत्तीमुळे घर पडलेल्या नुकसानग्रस्तांनाही प्रमाणपत्रे आणि अनुदान वाटप करण्यात आले. पुरवठा विभागातर्फे नवीन रेशन कार्डचेही वाटप झाले. याशिवाय नागरिकांसाठी महसूल विभागाचे दाखले, जात प्रमाणपत्रे, आधार कार्ड अद्ययावतीकरण आणि फार्मरी I D तयार करण्यासारख्या सेवाही उपलब्ध होत्या. लायन्स क्लब एलिट, महसूल विभाग आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपणही करण्यात आले. आमदार प्रताप अडसड यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला.
एक पेड माँ के नाम हा उपक्रम संपूर्ण देशात सुरू करण्यात आला आहे आणि हे आज काळाची गरज आहे. आपण सगळं पाहून आलो, आताच झालेली घटना आणि याच्या आधीची घटना ज्यामध्ये निसर्गाचा रौद्ररूप आपण पाहिलं. आपण जर निसर्गाचं असंच शोषण करत राहिलो तर हीच परिस्थिती पुढं राहील आणि येणाऱ्या पिढीसाठी आपण काहीच ठेवू शकणार नाही. त्यामुळं एक पेड माँ के नाम हा उपक्रम सुरू झालेला आहे. यामध्ये नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग लाभून राहिला आहे. विशेष करून विद्यार्थीसुद्धा यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होत आहे. त्याबद्दल माननीय पंतप्रधानांचा आभार मानतोच. सोबतच शासकीय स्तरावर आणि आता इथे लायन्स क्लबच्या वतीनं तिकडे आता मंगरूळला आम्ही करून आलो, चंद्रभागाबाई पाकोडे महाविद्यालय, श्री दत्त शिक्षण संस्थेच्या वतीनं अशा अनेक सामाजिक संस्था यामध्ये सहभागी होत आहेत. त्या सगळ्यांचा मी आभार मानतो, धन्यवाद देतो आणि सगळ्या नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की आपण येणाऱ्या पिढीसाठी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन प्रत्येकानं किमान एक झाड दरवर्षी लावलं पाहिजे. आपल्या वाढदिवसाला असो किंवा आपल्या आईच्या वाढदिवसाला असो, त्या निमित्तानं या पर्यावरणाचं संवर्धन होईल आणि येणाऱ्या पिढीसाठी आपण एक चांगलं वातावरण देऊ शकू. मग ते पाण्याच्या बाबतीत असेल किंवा ऑक्सिजनच्या बाबतीत असेल, प्रदूषणाच्या बाबतीत असेल, हे एकच गोष्ट अशी आहे झाडं लावणं, यामधून या सगळ्या गोष्टी साध्य होऊ शकतात. त्यामुळे मी या माध्यमातून आज सर्व नागरिकांना विनंती करतो.
माजी सेवकांचा सत्कार करण्यात आला आणि बचत गटांच्या महिलांनी विविध वस्तूंचे स्टॉल लावले होते, ज्यात रानभाज्या, लोणची, पापड आणि हस्तकलेच्या वस्तूंचा समावेश होता. या शिबिरात नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्यांचे निवारण करण्यात आले. मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमात उपस्थित होते.
आज अ, तहसील कार्यालय धामणगाव रेल्वे येथे छत्रपती शिवाजी महाराज महा राजस्व समाधान शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरामध्ये अनेक असे कार्यक्रम आयोजित केले. आपण आपल्यासोबत कोरे मॅडम जोडलेले आहे. आपण त्यांना विचारू, मॅडम, काय नेमकं आहे?
तर आज आपण इथे महसूल सप्ताह जो होता एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट, तर त्या महसूल सप्ताहाची सांगता आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिर धामणगाव तहसीलमध्ये ऑर्गनाईज केलेलं आहे. त्याचबरोबर म्हणजे आजचं पूर्ण दिवसाचं नियोजन असं होतं की मंगरुळ दस्तगीरला आपण एक पेड माँ के नाम या अंतर्गत वृक्षारोपण केलेलं होतं आणि वृक्षदिंडीचं आयोजन केलेलं होतं. आणि आता आपण लायन्स क्लब आणि महसूल प्रशासन तर यांच्या संयुक्त विद्यमानाने इथं पण आपण वृक्षारोपण करणार आहोत. आणि इथं आज आपण एक महाराजस्व समाधान शिबिर, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये महसूल विभाग आणि इतर तालुका तालुकास्तरीय जे इतर विभाग आहेत तर यांच्यामार्फत देण्या देण्यात येणाऱ्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा सेवा आहेत तर त्या या शिबिरामध्ये एकाच ठिकाणी आपण नागरिकांना उपलब्ध करून देणार आहोत. ज्याच्यामध्ये आपण महसूल विभागामार्फत जे रॉयल्टी पासेस आहेत, आता घरकुल लाभार्थ्यांना आपण रॉयल्टी पासेस देतो, तर त्याचे काही पासेसचं वाटप करणार आहोत. त्याच्यानंतर नवीन रेशन कार्ड असतील, संजय गांधी विभागामार्फत मिळणाऱ्या योजना असतील किंवा नवीन रे ज्या इतर योजना आहेत इतर विभागाच्या, जसं की नगर परिषद असेल किंवा पंचायत समिती, कृषी विभाग, त्या सर्व विभागांचे स्टॉल्स इथे लागलेले आहेत. त्याचबरोबर आपण जवळपास अकराशे लाभार्थ्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ आपण आज देणार आहोत. आणि ॲग्रीस्टॅक जे शासनाने नवीन काढलेलं आहे की सगळ्याच शेतकऱ्यांनी, सगळ्या खातेदारांनी आपलं ॲग्रीस्टॅक आणि फार्मर I D काढलं पाहिजे, तर त्याचं पण आपण इथे एक स्टॉल ओपन केलेला आहे. आणि नागरिकांना इथं जे येतील तर त्यांचं आपण ते फार्मर I D पण काढून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे धामणगाव रेल्वे येथे आयोजित या समाधान शिबिरामुळे अनेक नागरिकांना दिलासा मिळाला आहे. शासनाच्या योजना थेट लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या अडचणी दूर करणे हा या शिबिराचा यशस्वी उद्देश दिसून आला.